उडिया समाज संघटना nagpur शाखेची वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली. यात निवड झालेल्या कार्यकारिणीत भबानी मिश्रा हे अध्यक्षपदी तिसऱ्यांदा तर गणेश दास हे सातव्यांदा सरचिटणीसपदी निवडून आले. नागपुरातील उडिया समाजाची वार्षिक सर्वसाधारण सभा आणि निवडणूक पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शांततापूर्ण आणि सौहार्दपूर्ण वातावरणात पार पडली होती. या निवडणुकीत भबानी मिश्रा यांची तिसऱ्यांदा अध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर गणेश दास यांची सलग सातव्यांदा सरचिटणीस म्हणून निवड झाली आहे. या निवडणुकीत बंकाबहारी पंडा, अक्षय नायक यांची उपाध्यक्षपदी तर प्रभात बारीक यांची सहसचिवपदी तर चिन्मय पात्रा यांची कोषाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. तर कार्यकारी सदस्य म्हणून देबाशिष मोहंती, आर्तबंधू बेहरा, विद्याधर दास, भीमसेन नाईक, वनमाली सामल, दिलीप नंदा, ऋषिकेश दलाई, जनार्दन स्वैन आणि देवदत्त सरण यांची निवड झाली आहे. या सभेची सुरुवात दीपप्रज्वलनानं करण्यात आली. नवनिर्वाचित कार्यकारी समाज मंडळानं उडिया समाज नागपूरच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे, पारदर्शकपणे आणि समर्पणानं काम करण्याचं आश्वासन समाज बांधवांना दिलं आहे.